नमस्कार शेतकरी बांधवांनो, हे संत्र्याचा बाग झाड बघा. आता हे संत्र्याचं झाड इतकं जे सुकलेलं दिसतंय तुम्हाला, बाकीचे पण झाडं बघा. तर इथे पाणी कमी पडत आहे. सध्या टेम्परेचर खूप हेवी वाढल्यामुळं बोर आणि विहिरीचे पाणी पटापटा कमी होत आहे. आणि जर अशाच पद्धतीने टेम्परेचर वाढत गेलं, जे की आता सध्या जिथे समजा आपण मध्यावर आहे एप्रिलच्या, आजची 12 तारीख, एप्रिल 12, 2025. आणि इथे झाडांची जी अवस्था आपण बघतोय, हे वर जे वाढलेलं आहे ते वेल आहे, त्याची काही चिंता नाही, गवत पण वाढत चाललं आहे. आणि आता हे जे सुकावा आहे, या दिवसात हा सुकावा असणं चुकीचं आहे आता, कारण याला 1.5 महिना अजून जाणे बाकी आहे. 1.5 महिना हे झाड सहन करणार नाही. आता तुम्हाला इथून पुढं बाकीचं हे असं का सुकलं आहे हे तुम्हाला माहिती आहे, पण ह्याच्यासाठी काय उपाय करायला पाहिजे त्याची पूर्ण माहिती तुम्हाला मी देतो आहे. तर आपण आता काय करूया, आता इकडे बघा, काही झाडांमध्ये आपल्याला थोडासा कमी सुकावा दिसतोय. हे झाड बघा, हे एकदम ओके. हा जमिनीचा पण फरक आहे थोडा, पण इथून पुढं जर आपलं याला तानावर असंच ठेवलं तर आपल्याला मे एंडपर्यंत काडी जास्त पडण्याची शक्यता आहे अशा प्रकारे. आणि काडी पडून जे आपले फळ काडी आहे, डोळे म्हणतो पण त्याला, ते मरून जाण्याची शक्यता आहे. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की ड्रीपने जर आता पाणी संपलं आहे, पूर्ण जर पाणी संपलं, पाण्याची व्यवस्थाच काही नाही आहे, तर त्याला पर्याय नाही. तर ज्या शेतकऱ्यांना मागच्या वर्षी बऱ्यापैकी उत्पन्न झालेलं आहे, अशा शेतकऱ्यांनी थोडं पाणी विकत घेऊन त्याच्यावर खर्च केला आणि ते पाणी विकत घालून ह्या अजून एक 10 ते 15 दिवस दिलं तरी हरकत नाही. आणि ज्यांना पैसेच झालेले नाही, म्हणजे मागचे 2 वर्ष झाले पैसेच झालेले नाही आहे, पैसे होतच नाही आहे, बागच फुटत नाही आहे, अशा शेतकऱ्यांचं पण पाणी संपलं आहे, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी कुठून पैसा आणायचा किंवा खर्च करून उपयोग होईल की नाही हे कसं ठरवायचं. आता इकडे बघा, आपण त्या खर्चावर आपण बोलूया. तर इकडे बघा, हे जे आता आपण चाललो आहे इकडे जरा जमीन बरी असल्यामुळं इकडे जरा झाडं दम धरून आहे. तर इथे ज्या शेतकऱ्यांना पाण्याची अडचण आहे आणि फायनान्शियली प्रॉब्लेम आहे, अशा शेतकऱ्यांनी किमान एक 7 ते 8 दिवसाला 2 तास किंवा 1.5 तास असं पाणी दिलं तरीही झाडं तुमचे जगेल, झाडं मरणार नाही, काडी मरणार नाही. आणि तुमचा खर्च पण कमी होईल पाण्यावर. अशा प्रकारे कसं तरी ॲडजस्टमेंट तर करावंच लागणार आहे झाडं जर जगवायचे म्हटलं तर. नाही तर मग हे आजची कंडिशन, पानातलं पूर्ण पाणी सुकत आहे आणि आज जर आपण याला अजून असंच 1.5 महिना ठेवलं तर मग आपला बाग जगणं कठीण आहे. तिथून पुढं त्याला नियोजन होणारच नाही. तर ह्या बऱ्याचशा अडचणी आहे वातावरणामुळे आपल्याला आलेल्या, त्यावर मात करणं कसं करायचं, काय करायचं हे आपल्याला ठरवणं असते आणि मात तर करावंच लागेल, कारण आपल्याला शेती करायची आणि शेतीमध्ये ह्या आर्थिक अडचणी म्हणा किंवा हवामानाच्या अडचणी ह्या कायम येत राहतात, ते येणारच. त्यामुळं त्याच्यावर गप बसून चालणार नाही. हे जे पानं दिसते हे सर्व पानं गळून जाणार जर याला आतापासून पाणी बंद राहिलं तर. तर आता ह्या शेतकऱ्यांशी माझं बोलणं झालं आहे की इथून पुढं आपण याला पुढचे 10 दिवस ड्रिपनी 2 दिवसाआड किंवा 3 दिवसाआड पाणी देणार आहे. यांनी पाण्याची व्यवस्था केली आहे, टँकरचं नियोजन लावून ते करत आहे, कारण टँकर त्यांनी भाड्यानं घेऊन आता ते टँकरने पाणी वाहणार आहे. आणि त्यांना अंदाज नव्हता असा की इतकं अचानक 8 दिवसात झाड सुकून जाईल. अशा प्रकारे इकडचं जे रान आहे हे हलकं आहे आणि हलका रानात तो प्रॉब्लेम जास्त जाणवतो आहे आपल्याला. तर आजची माहिती तुम्हाला संपूर्ण आवडली, त्याच्याबद्दल जे काही तुम्हाला माहिती मिळाली ते समाधानकारक आहे की नाही किंवा.